बुलेटच्या ट्रॅकवर धावणार vande bharat. जपानमध्ये तयार होणाऱ्या शिंकानसेन बुलेट ट्रेनला भारतात येण्यास उशीर होत असल्यानं बुलेट ट्रेनसाठीच्या मुंबई अहमदाबाद मार्गावर vande bharat train धावणार असल्याचं सूत्रांनी सांगितलं. रेल्वे मंत्रालयाने अलीकडेच European train control system level 2 signalling सिस्टीमसाठी निविदा मागवली आहे. ही यंत्रणा vande bharat गाड्यांसाठी अनुकूल आहे. त्यामुळं बुलेटच्या जागी लवकरच प्रवाशांना या मार्गावरून vande bharat ट्रेननं प्रवास करता येणार आहे. 2026मध्ये सुरत बिलिमोरा दरम्यान शिंकानसेन बुलेट ट्रेन धावतील असं अपेक्षित होतं, परंतु आता 2030 पूर्वी ते शक्य नाहीये. 2017मध्ये बुलेट ट्रेन प्रकल्पाचा पायाभरणी समारंभ झाला होता. त्याला आता जवळपास 8 वर्षे होत आली आहेत. vande bharat गाड्या तात्पुरत्या उपाय म्हणून बुलेट ट्रेन मार्गावर चालवण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. यासाठी European train control system level 2 signalling system बसवली जाईल. National high speed railway corporation लिमिटेडनं 7 वर्षांच्या करारासाठी निविदा जारी केली आहे. सुविधा पडून राहण्यापेक्षा त्यांचा वापर vande bharat ट्रेनसाठी करता येईल. या काळात बुलेट ट्रेनसाठी लागणारी सिग्नल यंत्रणा लावता येईल, यासाठी हा निर्णय घेण्यात आलाय.